नमस्कार मंडळी, मा विधानसभेचं पडघम वाजू लागले आणि जवळा गावामध्ये अ, दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मतदान केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की संपूर्ण परिवारांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. जवळामध्ये टक्केवारी सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. निश्चितच आबांचं म्हणणं काय असेल आणि कशा प्रकारे प्रतिसाद आहे आपण जाणून घेऊया.
विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये दोनशे त्रेपन्न सांगोला मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. गेल्या सातत्यानं पंधरा दिवसाच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये संपूर्ण मतदारसंघाचा दौरा माझा अतिशय यशस्वी झालेला आहे. गेली तीस पस्तीस वर्षे या तालुक्यातल्या जनतेची, मतदार राजाची सेवा अतिशय प्रामाणिकपणानं केलेली आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणाने ही जनता मला सेवा करण्याची संधी देईल असं मला मनापासून.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण परिवाराचं मतदान झालेलं आहे आणि दीपक आबांनी सुद्धा मोठ्या जल्लोषात या ठिकाणी काही महिला असतील, काही समाज बांधव असतील यांनी पेढा भरून या ठिकाणी आबांचं या ठिकाणी अ, मनापासून अभिनंदन देखील केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. कॅमेरामन सुमित कांबळेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.